नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे आमच्या मैत्रिणीचा वाढदिवस. मीनाताईचा आज वाढदिवस आहे. तर आम्ही इथे त- सर्वजणी त्यांच्या घरी जमलेलो आहोत. तर इथे सर्वजणींनी मैत्रिणींनी नऊवारी घातलेली आहे. फक्त सीमाताई आणि कल्पनाताई यांनी नाही घातलेली म- नऊवारी. चला तर मग व्हिडिओमध्ये काय काय होतंय हे नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही खाली बसा.
बाई, तुझ्या मनाच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो.
झालंय पूर्ण.
अजून हो. अजून मुलांचं राहिलं की सगळं.
इच्छा कधी संपत का?
सुरुवात झाली आता. सून मनासारखी तुझ्या हलकीच मिळव तुला सून.
सांगून टाकलं.
मग पुढचं सगळं. मेन ती गोष्ट आहे बाई, सुना चांगल्या भेटायला पाहिजे.
सुना चांगल्याच भेटतात.
आहे की नाही?
आपल्यावर आपल्यावर असतं.
आपण चांगला तर सून चांगलीच राहणार.
हो मग.
आपण चांगला तर सुना चांगलाच राहणार.
मग काय.
हो गया. तुम्ही इकडून या.
पुढच्या वर्षी ना गुढी पाडवायच्या आदल्या दिवशी करू.
आपण तेच बोललो ना, शांतता होते, छान होईल, सगळं होईल ना.
बरोबर बरोबर.
आणि मग त्याच गुढी आपण उभारून जायच्या, कारण काय ब- फुलाचे फक्त हार आपल्याला वेगळा करावा लागतो.
हो, झालं.
पाच जण आहे ना आपलं, पाच सहा जण.
नाही, हो दे ना, ते एकात तेवढेच राहिले. तू घेतलं संगीता?
नाही.
तुम्हीच राहिला का
हम्म.
दोघी जणी. तू घे मग हातात.
हो बरोबर.
मोबाईल.
संगीता काढते ना.
संगीता पण राहिली ना.
हो.
आणा, एक एक पकडा तो मोबाईल, एक नाही हा पकडा.
धरा, पकडा, मी ओवाळते.
नंतर स्पीडवर करून घेऊ.
नाही, बोला आता जरा.
आपण वेगवेगळ्या ड्रेसमध्ये बर्थडे करतो, पण नऊवार साडीमध्ये बर्थडे.
पहिला हा. प्रत्येक वेळेस स्पेशल होते पण तुझे birthday.
किसने बोला था? अंशु के अजी ने बोला, आज बर्थडे बनाओ तू.
इकडे बघा.
नौवार के साथ ही करते हैं.
फक्त दाबायचं ना.
हाँ, हो जाता ना फिर.
इसका भी इसका है ना अभी.
नाही झाला, तीसला होता ना.
होता का?
हम्म.
या बताया भी नहीं हा.
बाकी है ना पार्टी.
इसलिए तो ये लेके आए थे ना.
जा जा ना संगीता. थांबा थांबा, थांब ग मीना. ए मीना, थांब ग, संगीता राहिली ना.
सब हॅपी असे इनका बाकी है.
जवळ उभी राहा थोडी.
माझं जवळ नाही लागत आहे ना.
तिला जवळ सांगते.
नाही, असं अक्षांत केलं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
कोणी राहिले?
झालं झालं झालं.
नको, तिथे नको ठेवू आता.
राहू दे, राहू दे. Happy birthday to you, happy birthday dear Meena, happy birthday.
May God.
Bless you. May God bless you.
Cut झाला.
Happy birthday dear Meena. Happy birthday to you. अगं, मी तुझा फोटो काढत होती. त्याच्यात थोडंसं पण कारकोट येतं ग. या मोबाईल मध्ये किती छान येतोय व्हिडिओ याच्यामध्ये.
परत वाढदिवसाच्या शुभेच्छा.
थांबा. तसंच.
ऐसे ऊपर से डालते हैं.
थांबा. हा, आता घ्या.
एक किलो वजन वाढल.
वाढू द्या.
एक एक मिनिट हा.
Thank you.
नाही नाही अरे
गुलाबाचं फुल.
हे आम्ही बर्थडे गर्लसाठी गिफ्ट आणलेलं आहे सर्वांनी.
आवडली काही साडी तुम्हाला?
बर्थडे आवडली आवडली की नाही साडी?
छान आहे ना.
आपल्याला आवडली, संपला विषय.
मग.
मग.
मैत्रिणींना आवडली, विषय संपला.
संपला.
चल.
हे मी बतावते.
ए, व्हिडिओ काढते व्हिडिओ आला व्हिडिओ.
जा, आता चारा जा ना, चारा ना.
अरे, गिफ्टचं काढ आधी सगळ्यांचे. उशीर झाला सगळ्यांना, उशीर झाला, चला.
जा ना तुम्ही.
नाही ना, आधी काढलं मी, चारलं मी, चारलं केक.
तुम्ही हा आमचा व्हिडिओ बघितलाच असेल तर तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.